समीर थोड्या दिवसात चांगली प्रगती चा केली हनुमान गणेश आणि पीक संघटना सोलापूर जिल्ह्यातला करमाळा तालुक्यातला खडकी गावचा बोरगाव आणि समोरचा कलवा गुज्जा सिनियर नॅशनल कुस्ती स्पर्धेतला ब्याण्णव किलोमीटर गेल्यामध्ये गोल्ड मेडल मिळवलेला आहे अशी कुस्ती लागलेली आहे सगळा सलमान इथं आलेला आहे म्हणून आज एवढा मोठा माहोर कुस्ती चालू आहे खान देशामध्ये पहिल्यांदाच एवढा मोठ संयोजक आणि एवढा मोठा नियोजन माननीय मंत्री महोदय गिरीजी महाजन साहेब आणि इंद केसरी पैलवान रोहित पटेल ट्रिपल भारत केसरी विश्व विजेता पहिवान विजय चौधरी अरे कुस्ती साठी एक महिन्यापासून आटोकात परिश्रम तेव्हा हे शक्य झालेलं अशक्य ते शक्य करण्याची किमया ही पैलवान कड असते शिवछत्रपतीने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली शिवप्रभूंना बळ दिला लाल मातीत रंगलेल्या पैलवान बावड्याने इसाजी कंका संभाजी कवजी कोंडाकार अनंता हे पहिलवान होते शिवचरित्रे वाचा म्हणजे लक्षात ये पहिलवानाच योगदान काय पहिला वार म्हणजे पहिलवान पहिलवान म्हणजे काय सहसाच्या रक्ताला उकळी फोडणारा ऐन तारोण्यात मस्तीचा खुरा साधू संतावणी राव लाल मातीचा घाबाणे चिकल करणाऱ्या त्या वीरांना शुरांना पहिलवान म्हणतात या कुस्तीमध्ये जो जो पैलवान विजय होय त्या पैलवासाठी मानाची चांदीची गदा टाळ्या ताळ्या त्या लोक्या बलवंताचा हत्या मानाची चांदीची गदा कोण गदा असेल करणार कुणाच्या खांद्यावरती ही गदा विराजमान होणार हे ठरणार आहे तगडी कुस्ती लागलेली आहे आणि काही करू शकत कलवा गुजर म्हणते ती कलवा गुजर गुज्जा काय कुस्ती आहे चालू कुस्ती नंतर प्रवीण बोला आणि विलाजोयफोडे ही कुस्ती लागणार आहे महेंद्र गायकवाड आणि खत्री तयार सागर चौघडे भाऊ पंजाब आलेले प्रणीत भोसले नदीम जम्बो आलेले खरोखर प्रेक्षकांना फार मोठी परवानी

कुस्तीची किमे आहे राजेश्री शाहू राजेने बांधलेलं कोल्हापूरचं खासबाग मैदान खासबाग आहे पण विजय चौधरी पैलवाना रोहित पटेल यांच्या विनंतीला मान देऊ आज इथं सर्व पैलवानांनी कुस्त्या दिलेली आहे प्रेक्षकांची एक इच्छा आहे हलगीवाली दोन मिनिट दोन मिनिट सांभाव विजय चौधरी पैलवान आपण जरा आखाड्यात या विजय भाऊ चौधरी पैलवान आपण आखाड्यात या प्रेक्षकांची एक इच्छा आहे एक तैडी कुस्ती आणि घुटनाराव घुटणारावाची पकड घेते भाऊ दोन मिनिट दोन मिनिट घुटणाराची पकड घेते तुफान कुस्ती चालू आहे विजय चौधरी एखाद्यात आलेले ज्याच्यामुळं हे शक्य झालेलं या जळगाव जिल्ह्याचा एक भाऊ चौधरी यांच्याकडे पाहिलं जात आणि मी वाले जरा थांबा थांबा हो हो भाऊ विजू भाऊ एक जनतेचा असा संदेश आलेला आहे विजू भाऊनी आता राजकीय क्षेत्रामध्ये सक्रिय भाऊ मी बोलतोय हो। ते मान्य सर्वांनी प्रेक्षकांना सुद्धा दिले गिरीश भाऊ आपण जरा उठून उभा सर्वांना हात वरती करून आश्वासन द्यावं विजू भाऊ माध्यमातून या जळगाव जिल्ह्याची जनसेवा घडावी एवढी नेतृत्व करता येतात आणि जो नेतृत्व करतो तो समाजाचं कर्तृत्व पूर्ण करत असतो हा एक इतिहास आहे पैलवान कुठल्याही क्षेत्रात आता कमी नाही मास्टर दरा थांबा आय जी होऊन जाऊ द्या मग प्रेक्षकांची जी इच्छा आहे जनतेची जी, जी इच्छा आहे ते मी दाखवलेला आहे पंचाचा निर्णय अखेर सा पंचाचा निर्णय समीर समीर से पंचाचा निर्णय विजय विजय लड़ेला आता पुढची कुस्ती सुरेश जाधव सर तुम्ही घ्या बाकी सगळे माइक बंद बोला धन्यवाद धन्यवाद कुस्ती सर समोर कुस्ती होते मीर डोलपुड़े ऐं भला पंजाबी आसा भोला पंजाबी आतिया आया इहो छा महशूर पे